शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या नगर तालुका कक्ष प्रमुखपदी सुभाष काकडे, उपकक्ष प्रमुख चेतन भालसिंग आणि सागर धोत्रे, तालुका समन्वयक गुलाब फुलमाळी, भीम आवटे, नितीन साठे, रवींद्र पाखरे, योगेश गायकवाड यांची निवड करण्यात आली. तसे पत्र राज्याचे शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख राम राऊत यांनी सुभाष काकडे यांना दिले, तर उपतालुका कक्ष प्रमुख चेतन भालसिंग यांना रणजित परदेशी यांनी पत्र दिले. राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनेनुसार बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या नगर तालुका प्रमुख पदासाठी ही निवड करण्यात येत असल्याचे पत्रात म्हटले आहे. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून गोरगरीब, गरजू आणि आर्थिक दुर्बल घटकातील रुग्णांना धर्मादाय रुग्णालयात दहा टक्के राखीव जागा उपलब्ध करून देणे, निकषात बसत असलेल्या गरीब रुग्णांवर पूर्णतः मोफत किंवा सवलतीच्या दरात शस्त्रक्रिया करण्यासंदर्भातील मदत, तसेच महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत नोंदणी असलेल्या रुग्णालयांमध्ये गरजू रुग्णांना शस्त्रक्रिया मोफत करणे या संदर्भात योग्य मार्गदर्शनासाठी सदैव तत्पर राहावे, असे पत्रात म्हटले आहे. गंभीर महागड्या शस्त्रक्रिया करायच्या असलेल्या गोरगरीब गरजू रुग्णांना भरीव प्रमाणात अर्थसहाय्य मिळावे यासाठी पंतप्रधान वैद्यकीय सहाय्यता निधी, मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी, श्री सिद्धिविनायक ट्रस्ट, टाटा ट्रस्ट यासारख्या विविध ट्रस्टच्या माध्यमातून मदत मिळवून देण्यासाठी थेट बाळासाहेब भवन येथील मुख्य कार्यालयात संपर्क साधावा, असेही पत्रात नमूद करण्यात आले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.